हॅलो.
काय अडचण होती म्हणलो?
अडचण सर, ते नवऱ्याकडचे लय त्रास द्यायला लागलेत. आता एक वर्ष झालं, म्हणजे तसं दोन तीन वर्ष झालं त्यांची भांडणं किरकिर सारखं असायची.
अच्छा.
मग ते वैतागून मी काय केलं की मुलं घेऊन गेल्या वर्षी मी पुण्याला गेलते, तिथं पुण्यात करून खात होते मी.
आपलं नाव काय ताई?
सोनाली सा.
कुठून बोलता आपण?
माझं माहेर इथं सोलापूर आहे आणि सासर मंगळवेढा.
अच्छा, ठीक आहे, बोला पुढे बोला.
मग तेच मग एक वर्ष झालं ना मी पुण्यात जाऊन र- म्हणजे करून खात होते एकटीच मुलं घेऊन.
हां हां.
मग त्याच्यानंतर न नवरा आला माझा तिथं, मग ते काय म्हणले मी नीट राहतो करतो म्हणून माझ्या संग राहिले. आता एक सात आठ महिने राहिले. त्याच्यानंतर ना दिवाळीच्या आधी पोरं घेऊन गेले. एकच मुलगी माझ्यापाशी सोडली आणि दोन मुलं घेऊन गावाकडे गेलेत ते.
अच्छा.
हां, मग त्यांना मी सांगितलं घेऊन या पोरं, हे असं तसं करून म्हणून मी सारखं समजवले.
हां हां.
पण मध्ये परत आले दोन महिन्याखाली, राहिले दोन महिने.
हां.
मग त्यांची पूर्ण पेमेंट जमा केली एक चाळीस हजार त्यांनी. मग माझ्या पेमेंटवरच मी सगळं घर चालवले.
अच्छा.
ते पूर्ण पैसे घेऊन त्यांनी आता गेलेत गावाकडं, म्हणजे मला तिथं पण राहू देणार सर. आणि घरातले कसे आईकडचे भाऊ पण आहेत, आई पण आहे, पण लक्ष देत नाहीत सर.
अच्छा. असं काय?
हां.
असं करायला लागलेत का?
हां, लयच त्रास द्यायला लागलेत सर.
तुम्ही
सारखं मग मलाच दम देते ती, तू राहू नको, असं करू नको, तसं करू नको, तू पोरं घ्यायला यायचं नाही, पोरांची काळजी नाही, असं तसं सारखं चालूच असतं त्यांचं.
हां. अच्छा अच्छा, ठीक आहे. नांदू देत नाहीत का तुम्हाला?
हां, मग गावाकडं म्हणलं तर तू लफडे करते असं म्हणतात, म्हणून मी पुण्याला निघून गेले. इकडं कोणाकडं मी आईकडं पण राहत नव्हते आणि त्यांच्याकडं पण नाही. मी स्वतः रूम घेऊन पुण्यात करून घेते सर.
अच्छा.
म्हणजे कसं भाऊ पण आहेत, पण त्यांनी त्यांच्या संसारात आहेत ना, त्यांना पण सारखं सांगितलं ते म्हणणार तुझं तू बघ. सांगायचं कोणाला सर?
हे तुम्ही तयार आहे जायला, पण तुम्हाला त्यानं नको म्हणते का?
मी तयार आहे, नेतात मला तसं नेतात, एक दोन महिने येऊन राहिल्यासारखं करतात, काय तर कारण लावायचं, भांडणं करायचं, शंका खायचं, चार माणसामध्ये काही बोलायचं.
असं काय?
हम्म.
मग काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायचं साईडच्या जवळच्या.
दिला होता सर, वर्ष झालं अर्ज दिलं, सगळं दिलं, पण काही तक्रार कोणी घेतच नाही.
हां.
ते अर्ज दिलेलं माझ्याकडे आहे तर झेरॉक्स त्याचे.
पोलीस पोलीस स्टेशनमध्ये घेतली नाहीत?
कमिशनर ऑफिसला दिलं होतं मी इथं.
हां.
मग त्याचे झेरॉक्स सगळे आहेत, दखल घेतच नाहीत ना.
असं काय?
हम्म.
बरं बरं, नंबर पाठवा बरं तुमच्या मिस्टरचा मला.
नंबर पाठवू का?
हो, नंबर पाठवा.
हां
तुमचं नाव नाव पण पाठवा.
हां.